नमस्कार मैत्रिणींनो, तर पाहू शकता रिंकल पॅंट किती सुंदर पद्धतीने मी इथे स्टिचिंग व कटिंग सुद्धा दाखवलेलं आहे. बसली सुद्धा अगदी जशा पद्धतीने लेगिन्स असते त्या पद्धतीने फिटिंगला बसलेली आहे. तर अशी जर पॅन्ट तुम्हाला शिकायची असेल तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पॅन्ट जी आहे ती गुडघ्यामध्ये सुद्धा एकदम इझिली फोल्ड होते, अजिबात टाईट होत नाही, बसायला सुद्धा येते. अशा पद्धतीने परफेक्ट पद्धतीने मापे शिकवलेली आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
1 व 2. आता याला आपण अशा पद्धतीने तिरका फोल्ड करायचा आहे. हा काठ ह्या काठावरती अशा पद्धतीने घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपण आता ह्याला मी उलट करते, म्हणजे आपल्याला एका साईडला जोड द्यावा लागेल. इकडे कापड हाताने आधी अगदी व्यवस्थित करून घ्या अशा पद्धतीने. आता पहा सरळ ठेवायचं आहे. आता ही सरळ ठेवलेली आहे कारण ही आता ही लाईन दिसत आहे फरशीची, हे कापड मी सरळ ठेवलेलं आहे. आता पहिल्यांदा काय करायचं आहे तर पहिल्यांदा बॉटमचं माप टाकायचं आहे. तर बॉटम जो आहे तो इथून 5.5 इंच घ्यायचा आहे. तर हा बॉटम जो आहे तो 5.5 इंच इथून. त्यानंतर उंची म्हणजेच आपल्याला रिंकल जे हवा आहे ते 10 इंचापर्यंत घ्यायचं आहे. इथे 10 इंचाला एक पॉइंट करायचा, इथे सुद्धा 5.5 इंच घ्यायचा आहे. आता इथे रेषा आखून घेते मी. आता उंची जी घ्यायची आहे ती इथून म्हणजेच हा जो झाला तो 10 इंच घेर झाला, घेर सॉरी हा जो झाला तो रिंकल चुनी झाली, ही चुनी म्हणतात त्याला, ही चुनी झाली. आता इथून उंची जी आहे ती 38 इंच आहे. तर उंची 38 आहे प्लस त्यामध्ये आपल्याला जो आहे तो यामध्येच आपल्याला इलॅस्टिक घाला किंवा तुम्ही जर इलॅस्टिक घालणार असाल तर तुम्हाला इथे 41 म्हणजे 3 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागेल. जर तुम्हाला नाळीपट्टी करायची असेल तर 2 इंच एक्स्ट्रा म्हणजे 40 इंच घ्यावं लागतं. तर इथे मी जे आहे ते 40 इंचावरती पॉइंट करते, 2 इंच एक्स्ट्रा घेते व जे 40 इंच आलेलं आहे तिथे एक आपण रेष अशा पद्धतीने घ्यायची आहे.
आता पहा, इथून 10 इंच हा आपण चुनीसाठी घेतलेला भाग आहे. आता इथे 5.5 इंच अंतर दिलं, इथं सुद्धा 5.5 इंच अंतर झालं. आता इथून आपल्याला गुडघ्याची उंची घ्यायची आहे. ती गुडघ्याची उंची तुम्ही इथून अशा पद्धतीने घेऊ शकता, अशा पद्धतीने इथून घ्यायची आहे. तर पहा, इथून उंची जी आलेली आहे गुडघ्याची उंची अशा पद्धतीने घ्यायची असते, तर ती 16 इंच आलेली आहे. तर मी इथे 16 इंचावरती एक पॉईंट करून घेते. 16 प्लस 1 इंच म्हणजेच किंवा 16 प्लस अर्धा इंच घेतलात तरी सुद्धा चालेल. जितकी तुमची गुडघ्याची उंची आलेली आहे तिथे एक पॉईंट करून घ्यायचा आहे. आता ही रेष सुद्धा अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे. आता गुडघ्याचा घेर तुमचा मोजायचा आहे. गुडघ्याचा घेर अशा पद्धतीने फोल्ड करून किती येतो ते चेक करायचं आहे. तर इथे पहा 17 इंच घेर आलेला आहे. तर 17 इंचाचा निम्मा जो असेल म्हणजेच जो गुडघ्याचा घेर आहे त्याचा निम्मा घ्या. तर इथे 17 आलेला आहे, तर 17चा निम्मा आपण अशा पद्धतीने करू शकतो. 8.5 इंच येईल. तर इथे 8.5 इंचावरती एक पॉईंट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 1 इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. गुडघ्याचा घेर चा निम्मा प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर पहा, इथून वरून आपल्याला एक हे आपलं 2 इंच नेपापट्टीसाठी झालं. आता इथून आपल्याला पुन्हा 7 इंचावरती एक पॉईंट करायचा आहे व तिथून खाली 9 इंचावरती एक पॉईंट करायचा आहे. सॉरी, इथून 7 इंच आपण घेतलेला आहे. टोटल आपल्याला 15 घ्यायचं असतं, तर 15च्या निम्म आता 7 इंच आपण घेतलेला आहे. उरलेला जो भाग आहे तो इथे 15 इंचाला एक पॉईंट करून घ्यायचा आहे. तर इथे सुद्धा एक रेष आखायची आहे, इथे सुद्धा एक रेष आखायची आहे. ही आपली जी आहे ती कमरेची जी नेपापट्टी, सॉरी आपण जे आपण इथे नाडी घालणार आहोत ते आहे. तर आता इथून सुद्धा पहा, आता जर तुम्हाला इथून चुनी हवी असेल, जर तुम्हाला चुनी हवी असेल तर हा भाग जो आहे तो मधला वाढवायचा असतो.
चुन्या इथं पडत असतात. तर ही वरचा भाग झाला. इथून आपल्याला चुन्यांच्यासाठी वरती आता इथे 12 इंच घेते मी, इथे 12 इंच घेतलेला आहे. इथे सुद्धा 12 इंचावरती एक पॉइंट करायचा आहे व त्याच्या पुढं एक्स्ट्रा चुन्यांच्यासाठी 3 इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे, म्हणजे इथे चुन्या पडतील. आता इथून हा आकार अशा पद्धतीने असतो, पण हा आकार आपल्याला वेगळा नेपा काढायचा असेल तर हा नेपा जो आहे तो वेगळा काढायचा आहे, कट करायचा आहे, मगच आपल्याला चुन्या अटॅच होतील. जर तुम्हाला डायरेक्ट कटिंग करायचं असेल तर तुम्ही इथे डायरेक्ट फक्त इथे हा जितका आकार आहे 12, त्याच्या पुढे तुम्ही इथेही 12 घेऊ शकता व इथे तुम्ही 12 प्लस 2 इंच घेऊन इथे आकार द्यायचा आहे. मग तुमची डायरेक्ट रिंकल असेल. पण मला चुन्या इथे घ्यायच्या आहेत, चुन्या हव्या आहेत, तर मी ते चुन्यांच्यासाठी इथून मी कट करणार आहे. हे आहे ते इथे मी कट करणार आहे, कारण मला इथून ह्या चुन्या ज्या आहेत त्या चुन्या ॲडजस्ट करायच्या आहेत. आता इथे पहा मी किती घेतलेला आहे, 15 घेतलेला आहे. इथे सुद्धा 15 इंच घेईन मी. ही सुद्धा लाईन 15 इंचाची असेल व ही लाईन आता इथून सरळ रेष आखायची आहे, थोडीशी तिरकी झाली, इथून सुद्धा सरळ रेष आखायची आहे अशा पद्धतीने. आता हा जो आहे तो चुनींच्यासाठी एक्स्ट्रा घेतलेला पार्ट आहे. आता हा पार्ट डायरेक्ट ह्या पार्टला अशा पद्धतीने जोडायचा आहे. आता हे एक्स्ट्रा घेतलेलं आहे, इथं सुद्धा एक्स्ट्रा तुम्ही घेऊ शकता, 1 इंच घ्यायचं आहे कारण हे आपलं फिटिंगचं माप आहे. तर हा पार्ट इथे अशा पद्धतीने जोडायचा आहे व जी टीप येणार आहे ती तुमची इथून येणार आहे, म्हणजे 1 इंच एक्स्ट्रा ठेवून इथून तुमची टीप येणार आहे. हा तुमचा एक्स्ट्राचा भाग झाला. तर आता कटिंग करताना कसं करायचं आहे, काय काय केलं पुन्हा एकदा सांगते. पहिल्यांदा चुनीसाठी 10 इंच ठेवलं, त्यानंतर गुडघ्याची उंची घेतली, त्यानंतर गुडघ्याचा घेर घेतला निम्मा प्लस 1 इंच शिलाई मार्जिन ठेवला, त्यानंतर इथून 15 इंच घेतलेला आहे, इथून 15 इंच घेतलेला आहे, इथून जे आहे ते कमरेसाठी 12 इंच घेतलेलं आहे. हे टोटल जे आहे ते इथून पहा, हे एक्स्ट्राचं आहे, इथून 15 इंच टोटल घेतलेला आहे, वरचा 7 इंचाचा घेतलेला आहे, त्याच्या खालचा नेपा 8 इंचाचा घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपलं रिंकलचं जे आहे ते कटिंग तयार झालेलं आहे. तर मी फक्त तुम्हाला जर डायरेक्ट कट करायचं असेल तर तुम्ही इथून आकार अशा पद्धतीने घेऊन इथून सरळ आकार देऊन कट करू शकता, पण मला चुन्या हव्या आहेत त्यामुळे मी इथे चुन्यांच्यासाठी इथून मधून कट करत आहे. आता इथे तुम्ही नेपा सुद्धा तुम्हाला डायरेक्ट अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवते इथे. आता पहा इथे आपल्याला जोड जो येणार आहे तो जोड हा इथून हा इथे अशा पद्धतीने सुद्धा लावू शकता. इथे नाही पुरला तर आपण तिकडच्या साईडचा जो हा जो उरलेला आहे तो भाग आपण घेऊ शकतो, किंवा डायरेक्ट सुद्धा तुम्ही इथे नेपा काढला तरी चालेल. हा जो जोड नको असेल तर फक्त ह्या कोपऱ्याला आपल्याला कमी पडलेला आहे, ह्या कोपऱ्याला फक्त इथे हा जो कापड आपला आलेला आहे त्याचा अशा पद्धतीने तिरका आकार करायचा व हा कोपरा जो आहे तो अशा पद्धतीने इथून टीप मारून घ्यायची. एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कटिंग करून घ्यायचं. कशा पद्धतीने जोडायचं आहे ते मी आता ज्या वेळेला आता रिंकल शिवीन ना त्यावेळेला तुम्हाला समजावून सांगेन. आता पहिल्यांदा इथून कट करायचं, त्यानंतर हा पार्ट इथून अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. हे आपलं रिंकलचं कटिंग तयार झालेलं आहे. आता स्टिच कशा पद्धतीने करायचं आहे ते पाहूया. आता पहा इथे कापड शिल्लक आहे, इथे तुम्ही डायरेक्ट सुद्धा जो आहे तो नेपा काढू शकता, पण हे कापड इतकं छान आहे, काही दुसरं यूज करायला सुद्धा वापरू शकतो, तर त्यासाठी सुद्धा ठेवलं तरी चालेल. पण इथे नेपाला फक्त हा तिरका भाग जो आहे तो कमी पडलेला आहे, हा मी फक्त क्रॉस घेते, बाकीचं सर्व आहे ते मी अशाच पद्धतीने कापड ठेवून देते. आता हे सुद्धा आपलं कापड शिल्लक उरलेलं आहे. पहा अशा पद्धतीने इथे हा क्रॉस अशा पद्धतीने घ्यायचा आहे. इथून 24 इंच, एक्स्ट्राचा 1 इंच. आता इथे कट करायचं.
हा आपला वरचा भाग झाला, हा खालचा भाग झाला. आता आपल्याला पॅन्टसाठी कापड, हे आता कापड जे आहे ते उरलेलं आहे ते आपण ठेवून देऊया. आता फक्त इथे नाडीपट्टीसाठी जो आहे तो पार्ट काढायचा आहे. इथून मी अशा पद्धतीने ठेवते व आता हे इतका भाग आपल्याला नाडीसाठी पुरणार आहे. तर मी इतकंच कापड घेत आहे, एक्स्ट्राचं कापड जे आहे ते शिल्लक राहणार आहे. आता हे कापड
आता स्टिचिंग कसं करायचं पहा. आता हे तिरके जोड द्यायचे आहे, तर तिरक्या जोडांना मी खून केलेली आहे. आता हे आपण तिरकं कापड जे कट केलं होतं ते कट कापड अशा पद्धतीने सरळ जोडायचं आहे. आता एक दाबटीप घ्यायची आहे. आता पट्टीच्या साहाय्याने आपण दोन्हीही सरळ करून घेणार आहोत. तो जेवढा आपल्याला जोड हवा आहे तितकाच ठेवून आपण कट करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व जोड जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या साईडलाही जोड त्याच पद्धतीने लावायचा आहे. तिरकं कापड जे आहे ते अशा पद्धतीने ठेवून टीप मारून घ्यायची आहे व दाबटीप घेऊन आपण जितका जोड लागणार आहे तितकंच ठेवायचं आहे, बाकीचं सर्व कट करून घ्यायचं आहे.
आता ह्या म्हणजे पहिल्या पायावरती दुसरा पाय अशा पद्धतीने सरळ भागावरती उलटा ठेवून टीप मारून घ्यायची आहे एका बाजूला. त्यानंतर समोरच्या साईडला अशा पद्धतीने 4 चुन्या घ्यायच्या आहेत. इकडच्याही साईडला 4 चुन्या घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राच्या लागल्या तर नंतर आपण मारता मारता घेऊ शकतो. आता नेपापट्टी जी आहे ती वरची तयार करायची आहे, तर त्यासाठी सुद्धा जोड जिथं आलेला आहे तो जोड जो आहे तो अटॅच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर सरळ बाजूवरती अशा पद्धतीने उलटा जोड ठेवायचा आहे, आखून घ्यायचा आहे व टीप मारून आपल्याला पलटी करून दाब टीप घ्यायची आहे. आता दुसऱ्या सुद्धा पट्टीला अशाच पद्धतीने जोड लावायचा आहे. जोड लावणं आलं म्हणजे तुम्हाला रिंकल पॅंट अगदी व्यवस्थित जमते. तर जोड जे आहेत ते अगदी व्यवस्थित लावायला शिका, कारण फक्त रिंकल पॅन्टला जोड येतात. बाकी जर पटियाला वगैरे एक्स्ट्राचं कापड लावायचं असेल तरच आपल्याला जोड घ्यावा लागतो, नाहीतर कापड जोड घ्यायची कशाला आवश्यकता नसते. आता आपण वरची जी पट्टी आहे ती सुद्धा तयार करून घेणार आहोत. वरची पट्टी म्हणजे आपल्याला तुम्ही इलास्टिक हवी असेल तर इलास्टिक घालू शकता, नाडी हवी असेल तर तुम्ही नाडी घालू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तयार करून घ्यायचं आहे. आता मी ते नाडीसाठी बनवत आहे, तर ते बनवण्यासाठी पहा अशा पद्धतीने एकमेकावरती ठेवायचं आहे. टीप मारून घ्यायची आहे एका साईडला, जिथे जोड आलेला आहे त्या साईडला मी इथे आता टीप मारून घेत आहे. आता कापड पहिल्यांदा दोन्ही एक लेवलनं व्यवस्थित आहे का एकदा चेक करायचं, नंतर आपण टीप मारून घ्यायची आहे. आता हा फ्रंटचा पार्ट आहे, त्याला तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा डायरेक्ट ठेवून तुम्ही पट्टी तयार करू शकता, पण मी इथे कशी टेलर लोक करतात त्या पद्धतीने दाखवत आहे. तर पहिल्यांदा टीप मारून घ्यायची, थोडंसं अंतर सोडायचं, पुन्हा टीप मारून घ्यायची, किमान 1 इंच अंतर ठेवून टीप मारायची आहे. आता मधला धागा कट करायचा आहे व अशा पद्धतीने जसं आपण ड्रेसचे काट मारत असतो त्या पद्धतीने पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. आता इथे एक पुन्हा टीप मारून घ्यायची आहे, सर्व गोल राऊंड टीप मारून घ्यायची आहे, त्यामुळे आपलं व्यवस्थित फिनिशिंग येतं. डायरेक्टसुद्धा तुम्ही जर स्टिच करणार असाल तर टाचण्या लावून व्यवस्थित घेऊन मगच आपल्याला टीप घालता येते. तर यासाठी एक कडेने टीप मारा, नंतर तुम्ही डायरेक्ट टीप मारला तरीसुद्धा तुमची अगदी व्यवस्थित टीप येते, कुठेही कमी जास्त होत नाही, व्यवस्थित मार्जिन भेटलं जातं.
आता इथे एक जी पट्टी आहे ती तयार झालेली आहे, वरची नेपा पट्टी. तर आता हे खालचा जो राऊंड आहे तो हा राऊंड त्या राऊंडला जोडून घ्यायचा आहे. आता खालच्या साईडला पहिल्यांदा एक टीप मारून घ्यायची, म्हणजे आपण दोन्ही साईड लॉक करून घेतलेले आहेत त्याच्या. आता पहा, जिथे पुढचा भाग आहे तिथे चुनीचा भाग जोडायचा आहे. मध्याला मध्य दोन्ही साईडला अगदी व्यवस्थित येतात काय चेक करून घ्यायचं आहे. नंतर मध्यापासून सुरुवात करून आपण टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण राऊंडला टीप मारून घ्यायची आहे. कमी जास्त झालं तर एखादी चुनी उसवायची आहे व पुन्हा आपण टीप मारायची आहे. जर जास्त असेल तर एखादी चुनी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही रिंकल पॅन्टचं कटिंग व स्टिचिंग करून पहा, अगदी परफेक्ट पद्धतीने तुम्हाला पॅन्ट जी आहे ती अगदी परफेक्ट बसेल. आता जो मधला पार्ट आहे तो अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण खालचा जो बॉटम आहे त्याला टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही बॉटम जे आहेत ते अशा पद्धतीने टीप मारून घ्यायचे आहेत. आता फिटिंगचं माप टाकण्यासाठी अशा पद्धतीने पॅन्ट अंथरायची आहे व जे माप आहे ते आपल्या बॉटमचा निम्मा म्हणजे 5.5 इंच आहे, तिथे 5 इंचावरती एक खूण करायची आहे. त्यानंतर इथे सुद्धा 5 इंचावरती खूण करून सरळ रेष आखून घ्यायची आहे. त्यानंतर गुडघ्याचा घेर जिथे येतो त्याचा गुडघ्याचा घेर प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. गुडघ्याचा घेरचा निम्मा करायचा आहे व त्यात प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन करून टीप मारायची आहे.
आता वरती थोडं थोडं कमी करत वरती जायचं आहे. वरती जास्त अंतर ठेवण्याची आवश्यकता नाही, अर्धा इंच फक्त एक्स्ट्रा ठेवला तरी चालेल. दुसऱ्याही साईडला त्याच पद्धतीने मापं टाकायची आहेत व टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली रिंकल पॅंट जी आहे ती तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एक ड्रेसचा नवीन प्रकार शिकूया. तर पाहू शकता किती सुंदर रिंकल पॅंट तयार झालेली आहे. मी घालून सुद्धा दाखवली आहे की कशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर thank you for watching. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यासाठी मनापासून तुमचे आभार मानते. जर तुम्हाला जी नाडी आहे ती बनवायला येत नसेल तरीसुद्धा अशा पद्धतीने तिरक्या पट्ट्या काढून अशा पद्धतीने नाडीसुद्धा बनवता येते. तिरकी जी आहे ती पट्टी काढायची म्हणजे आपल्याला नाडी जी आहे ती अगदी व्यवस्थित व चांगली सुपिरियर शिवता येते. सरळ पट्टी काढली म्हणजे थोडासा आपल्याला फोल्ड करण्यासाठी त्रास होतो, त्यासाठी तिरकी पट्टी घेणं इथे आवश्यक असतं.